तू विसरलीच कुठे होतीस मला आठवायला? जेव्हा वाट पाहत उभी असायचीस, पण वेळ नव्हता साधा तुला थांबायला. होतं भरपूर बोलायचं तुला, पण शब्द सुचत नव्हते त्या क्षणाला. मनात बरंच दडवलं होतं तू, पण धाडस नव्हतं तुझ्यात मन मोकळं करायला. त्यात सतत नजर शोधत होती तुझी, पण सापडत नव्हतं. आली होतीस जे शोधायला, पण भेटल्यावर मी मात्र लक्ष वेधण्यासाठी दुर्लक्ष करत होतीस तू माझ्या असण्याला. नेहमीचच नेहमीचच तुझं हे वागणं पाहून बदललं मी स्वतःला आणि स्वतःच लागलो मी तुला आठवायला. वाट पाहत उभी असायचीस तू, तेव्हा मुद्दाम थांबायचो तुला सोबत द्यायला. तुला सुचत नव्हतं, पण बोलायचं होतं भरपूर, म्हणून मीच होतो बोलत तुला शब्द सुचवायला. त्यावेळी मनात बरंच काही होतं तुझ्या, म्हणून मी वाट झालो, म्हणून मी वाट झालो ती तुझं मन मोकळं व्हायला. सापडत नव्हतो डोळ्यात तुझ्या, जेव्हा सापडत नव्हतो डोळ्यात तुझ्या, तेव्हा यायचो समोर तुझ्या नजरेतला मी शोधायला. जगात कुठेही असताना, जगात कुठेही असताना सखी गरज नाही तुला माझं लक्ष वेधायला. तू विसरली कुठे होतीस मला आठवायला? आजही येतं हसू ओठी नकळतच तुला मला आठवताना.
तुझा हा विसरण्याचा सखे ओळखून आहे मी बहाणा. फक्त विसरतेस तू मला मी समोर असताना, पण न विसरता आठवते तू मला सखी मी नसताना. मला विचारशील तर मनातच आहेस तू, म्हणून विसरतो कुठे मी तुला आठवायला. पण आजही तू सांगतेस न विसरता मला.
सॉरी हा, विसरलेच मी तुला सांगायला.